जयशंकर मित्रांनो, गावाकडचं आयुष्य या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. सर्व बैलगाडा प्रेमी शौकीन असतील, गाडा मालक असतील किंवा अजून कोण असेल ज्यांना बैलगाडा शर्यती आवडतात त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. त्यांच्यासाठी ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून खरं तर गुड न्यूज आहे मित्रांनो. तर तुमच्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल की भाऊ गुड न्यूज नक्की काय देणार आहे आणि काय भानगड असेल, तर खरंच खूप गुड न्यूज आहे मित्रांनो, सांगतो ऐका मित्रांनो. ती खुशखबर काय आहे माहिती आहे का? श्री खंडोबा यात्रेनिमित्त आदत एक बैल मैदान, ठिकाण आहे बघा बरड पालखी मैदाना शेजारी नवीन फाटी, आणि वार आहे रविवार आठ बारा दोन हजार चोवीस. तर आत्तापर्यंत मित्रांनो बरड या गावामध्ये जवळजवळ चार पाच मैदानं झाली बैलगाडा शर्यतीची आणि सगळी मैदानं पारदर्शक पद्धतीने पार पडली. खरं तर खूप छान वाटतंय आणि आम्हाला पण गावाचा कुठंतरी अभिमान वाटतोय की गावात आत्तापर्यंत जेवढी बैलगाडा शर्यतीची मैदानं भरली तेवढी सगळी मैदानं पारदर्शक पद्धतीने पार पडली. भविष्यात पेडगावच्या मैदानानंतर शंभर टक्के बरड फाटीचं नाव निघेल असं मला तर वाटतंय, कारण की आतापर्यंत जेवढी मैदानं झाली तेवढ्या मैदानावरती कुठंही वादविवाद झाला नाही. सर्व मैदानं बैलगाडा शर्यत संघटनेच्या नियमानुसारच पार पडली मित्रांनो आणि खरंच खूप छान वाटतंय. आणि भरपूर असे गाडा मालक त्या ठिकाणी मैदानावरती उपस्थित असतात, बैलगाडा शर्यत प्रेमी असतात, प्रेक्षक वर्ग असतो आणि खूप छान वाटतं की एवढ्या सगळ्यांची तिथं उपस्थिती असते मित्रांनो. तर मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे ते मी तुम्हाला सांगतो बघा. पहिलं बक्षीस आहे बघा एक लाख एक हजार रुपये, दुसरं बक्षीस आहे एकाहत्तर हजार रुपये, तिसरं बक्षीस आहे मित्रांनो एकावन्न हजार रुपये, मित्रांनो चौथं बक्षीस आहे एक्केचाळीस हजार रुपये, पाचवं बक्षीस आहे एकतीस हजार रुपये, सहावं बक्षीस आहे मित्रांनो पंधरा हजार रुपये आणि सातवं बक्षीस आहे मित्रांनो अकरा हजार रुपये. असं हे बक्षिसाचं स्वरूप आहे मित्रांनो. तर ह्या मैदानाची टीप अशी बघा की हे जे मैदान भरवण्यात आले ना, हे मैदान अखिल भारतीय बैलगाडा शर्यत संघटनेच्या नियमानुसारच पार पडणार मित्रांनो. आतापर्यंत जेवढी मैदानं झाली तेवढी सगळी मैदानं तर पारदर्शकच होती, त्याच्यामुळे ह्या मैदानाचा तर काही विषयच नाही. आणि फाटी बिटी सगळी एक नंबर आहे मित्रांनो, नियोजन एकदम जंगी असं केलं आहे. तर मी नवीन व्हिडिओ त्यासाठी बनवणारच आहे की मैदानाचं स्वरूप कसं आहे, रूपरेषा कशी आहे, किती फाटीचं मैदान आहे, काय आहे, हे सगळं मी तिथं दाखवणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मैदान सपाटीला आहे का लावणार हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. कधी कधी काय होतं की मैदान जर उताराच्या ठिकाणी असेल तर जास्तीत जास्त बैलांना इजा होण्याची शक्यता असते, पण तसं तर इथं काय नाही, इथं नियोजन एकदम जंगी आणि नवीन असं मैदान आहे, धडपड चालू आहे. सगळेजण प्रामाणिकपणाने धडपड करतात, मेहनत करतात आणि कुठंतरी त्यांना पण वाटतं की गावाचं नाव अजून कसं लौकिक व्हावं, त्यासाठी प्रयत्न चालू आहेत मित्रांनो. फक्त तुमच्या सगळ्यांच्या शिवाय त्या मैदानावरती रंगत येणार नाही, तर तिथं तुमच्या सगळ्यांची उपस्थिती पाहिजे मित्रांनो. शंभर टक्के लवकरात लवकर आपण व्हिडिओ बनवणारच आहोत की मैदानाची रूपरेषा कशी काय, आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त बैलगाडा शर्यत प्रेमींकडे पोहोचवण्याचा प्रयत्न करत जावा. व्हिडिओ स्किप करत जाऊ नका मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत जावा. जय शंकर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.